वृद्ध दाम्पत्याच्या हत्येप्रकरणी चितळसर पोलिसांनी दोन जणांना केली अटक. मानपाडा चितळसर येथील रेंटलच्या इमारतीमध्ये राहणाऱ्या समशेर बहादूर रणबाज सिंग वय सिक्स्टी एट व्यवसाय वॉचमन व त्याची पत्नी मीना समशेर सिंग वय पासष्ट वर्ष या दोन वृद्ध दाम्पत्यांची चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हत्या झाली होती. चार जानेवारीला त्यांचा मुलगा सुधीर सिंग वय अडतीस राहणार अंबरनाथ याने दिवसभर आईवडिलांना फोन केला असता वडिलांचा फोन बंद येत होता तर आईने फोन उचलला नाही म्हणून सुधीर सिंग संध्याकाळी सातच्या दरम्यान घरी आले तर त्यांना घर उघडे दिसले व आई वडील दोन वेगवेगळ्या बेडवर मृत अवस्थेत दिसले. शवविच्छेदना अहवालावरून त्यांची हत्या झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर चितळसर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला. या हत्येचे गांभीर्य बघून परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोडे, पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार यांनी तपासासाठी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे दोन पथक तयार करून याचा तपास सुरू केला. या पथकाने बिल्डिंगच्या दोन्ही लिफ्टजवळील C C T V footage तपासात संशयित आरोपी त्यांचे मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण करत असताना नमूद फुटेजमधून कोणीही बाहेरील व्यक्ती इमारतीत जाताना दिसून येत नव्हती. त्यामुळे ही हत्या इमारतीमधीलच कोणीतरी केल्याची खात्री झाल्यावर पोलीस हवालदार अभिषेक सावंत व शैलेश भोसले यांचे विशेष पथक तयार करून त्यांना माहिती घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हवालदार अभिषेक सावंत यांना गोपनीय माहिती बिल्डिंग नंबर दोनमध्ये राहणारा आरोपी निसार शेख बिल्डिंग एकमधील सोळाव्या माळ्यावरील रोहित उतेकर याचेकडे जातो व तो संशयित असावा म्हणून त्याला पोलीस ठाण्यात आणून चौकशीअंती दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. या दोन्ही आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी रूम नंबर सोळाशे पंचवीसच्या बाथरूमच्या खिडकीतून प्रवेश करून मयताच्या बाथरूममध्ये प्रवेश केला व समशेर सिंग व त्याची पत्नी मीना सिंग यांचा गळा दाबून खून करून त्यांच्या घरातील मोबाईल, मयत महिलेच्या बांगड्या, कानातील टॉप्स चोरी केल्याचे कबूल केले. यातील निसार शेख हा कळवा हॉस्पिटलमध्ये वॉर्डबॉयचे काम करतो तर रोहित उतेकर हा वॉचमनचे काम करतो. अटक आरोपींकडून चोरी केलेला मोबाईल, महिलेच्या बांगड्या, सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. न्यायालयाने या दोघांना वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कोठडी दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सर्जेराव कुंभार करत आहेत.
दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन चितळसर हद्दीमध्ये एम एम आर बिल्डिंगमध्ये समशेर सिंग आणि मीना सिंग या दोघांचा पती पत्नीचा खून करण्यात आला खून झाला होता. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन चितळसर येथे गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्री कुंभार करत आहेत. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चार जानेवारीपासून आमचे पोलीस स्टेशनचे दोन पथके, त्यामध्ये तपास करत होते. त्यामध्ये तांत्रिक तपास असेल, संशयितांची चौकशी असेल, स्थानिक रहिवाशांकडे चौकशी असेल, स्थानिक रहिवाशांची सल्लामसलत आणि संपर्क असेल, या माध्यमातून आमचे स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार अभिषेक सावंत आणि शैलेश भोसले या दोघांनी विशेष प्रयत्न करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. त्यामध्ये आरोपी निसार शेख आणि रोहित उतेकर या दोघांना अटक करण्यात आली आहे. प्राथमिक तपासामध्ये सदरचा गुन्हा हा चोरीच्या उद्देशाने केला असावा अशी प्राथमिक माहिती आहे. त्या अनुषंगाने आम्ही सविस्तर अधिक तपास करत आहोत.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड काय गुन्हेगारांचं?
सर, बॅकग्राऊंड काय आहे दोघांचं?
दोन्ही आरोपी हे त्याच बिल्डिंगमध्ये राहणारे आहेत. एक आरोपी हा सिक्युरिटी गार्डचं काम करतो आणि दुसरा आरोपी हा कळवा हॉस्पिटल येथे वॉर्ड बॉय म्हणून टेम्पररी कामाला आहे.
सर, या दोघांमधला मास्टर माइंड कोण आहे?
या अगोदर या अगोदर
हे सर्व गोष्टी तपासामध्ये अधिक निष्पन्न होते,
सर, या अगोदर या दोघांवर काही गुन्हे दाखल वगैरे आहेत?
त्याचा अधिक तपास सुरू आहे.
सर, एम एम आरच्या ज्या बिल्डिंग आहेत त्यामध्ये अनेक वेळा मारामारी असतील किंवा इतर गोष्टी घडत असतात, त्यावर पोलीस कशा प्रकारे कारवाई करणार?
स्थानिक पोलीस स्टेशन चितळसर हे संबंधित इमारतीमधील जे रहिवासी आहेत त्यांच्या आम्ही संपर्कात आहोत, त्यांच्या आम्ही बैठका घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी घडणारे जे गुन्हे आहेत, चोरी असेल किंवा मारामारी आहे, त्या सारखे गुन्हे आम्ही प्रतिबंध करण्यासाठी उपाययोजना देखील करत आहोत आणि नागरिकांशी एक चांगला आणि सलोख्याचा संबंध पोलीस ठेवत आहेत.
सर, सदर गुन्ह्यामध्ये जे गुन्हेगार अटक केले, सध्या त्यांची स्टेटस काय आहे? म्हणजे
सध्या ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत.